kolhapur शहरात राजमाता जिजाऊ जयंती विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली आहे. टिंबर मार्केट इथं राहणाऱ्या व निराधार असणाऱ्या रेखा साळवी या पंच्याहत्तर वर्षाच्या वृद्ध महिलेची परिस्थिती अतिशय हलाखीची आहे. त्यांच्या डोळ्याचंही मोतीबिंदूचे ऑपरेशन झालंय. यामुळे धुनी भांडी करून कसाबसा त्या आपला उदरनिर्वाह चालवतात. रेखा साळवी यांना ऑपरेशन झाल्यामुळं कामावरही जाता आलं नाही. त्यामुळे त्यांना दोन वेळचं जेवण देखील मिळणं मुश्किल झालं होतं. ही परिस्थिती लक्षात घेऊन पद्माराजे महिला संघटनेच्या वतीनं राजमाता जिजाऊ जयंतीच्या खर्चाला फाटा देत त्यांना दोन महिन्याचा शिधा देण्यात आलाय. तसंच जीवनावश्यक वस्तू, साड्या देऊन आर्थिक मदतही करण्यात आली आहे. यावेळी साळवी यांच्या हस्ते जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजनही करण्यात आले. हा आदर्शवत उपक्रम पद्माराजे महिला संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने यांच्या संकल्पनेतून पार पडलाय. यावेळी संघटनेच्या जिल्हा अध्यक्षा आरती वाळके, सरिता सासने, शहराध्यक्ष सुषमा सावंत, जिल्हा कार्याध्यक्ष स्मिता हराळे, जिल्हा उपाध्यक्ष शर्मिला भोसले, तृप्ती साळोखे, शशिकला गवळी, उषा महिंद्रेकर, अनिता पाटील, कल्पना मोरे, अलका कोळेकर, लीलाबाई पोवार, छाया पाटील, अनिता मोरे यांच्यासह महिला उपस्थित होत्या. न्यूज मराठी चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.